जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सर्वात मोठी खेळी. शिंदे गट भाजपाला दिलाय मोठा धक्का. मातोश्रीवर होणार या मोठ्या नेत्याचा जोरदार प्रवेश. 5000 गाड्यांचा ताफा घेऊन हा नेता उद्धव ठाकरेंच्या पक्षात येणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर ज्या निवडणुका होणार आहेत त्या अगोदरच भाजपा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला असून ठाकरेंच्या गळाला हा नेता लागल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. नेमकं काय झालंय, तो कोणता नेता आहे आणि तो कधी प्रवेश करणार आहे, ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर ठाकरे समर्थक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी शिवसेना समर्थक, ठाकरे समर्थक लिहायला अजिबात विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या 2 ते 3 महिन्याच्या राजकारणात शिंदे गट हा बॅकफूटवर झाल्याचं दिसत आहे. अनेकजण शिंदे गटातून दुसरीकडे जाण्याचे अस्वस्थ असे नेत्यांची जी काही विधाने येत आहेत आणि अनेकजण शिंदेंना सोडण्याच्या तयारीत आहेत, कारण शिंदे गटाचं अस्तित्व हे पुढील 1 ते 1.5 महिन्यात संपणार अशी जोरदार चर्चा आणि खात्रीलायक अशा बातम्या सुप्रीम कोर्टातून सुद्धा येत आहेत. त्यामुळे शिंदे गटात राहून आपला फायदा नाही. जर जायचं आहे तर ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात आणि मुंबईत पर्याय नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधू मुंबईत तर एकत्र आलेच, मनापासून एकत्र आले. त्यामुळे मुंबईवर जर सत्ता राखायची असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही. म्हणून अनेकजण शिंदे गटातील जे माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा आता ठाकरेंच्या संपर्कात असून गेलेल्यांना पश्चाताप झालेला आहे व दोन मनसे आणि शिवसेना हे जर एकत्र आले तर प्रभागात आपलं काहीच खरं नाही आणि जर त्यांच्यासोबत गेलं तर आपण एकत्र येऊ शकतो. परंतु ठाकरेंनी अशा ज्या दलबदलू लोकांना घेऊ नये अशी जोरदार विनवणी शिवसैनिकांना केली आहे. कारण गद्दार हा गद्दारच असतो, आज आला तरी तो उद्या परत पैशासाठी सत्तेसाठी जाणार. त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा शिवसैनिकांची विनंती मान्य करतील यात काही शंका नाही. परंतु असे जे काही नेते, युवा नेते आहेत की ज्यांना पक्षात प्रवेश देऊन उद्धव ठाकरे आपला पक्ष वाढवणार आहेत, की जे भाजपाचे युवा मोर्चाचे उपजिल्हा अध्यक्ष असलेले व त्यांच्या अनेक सामाजिक संघटनाद्वारा मुंबईत अनेक ठिकाणी कामं केलेली असताना परंतु भाजपाने अशा त्यांच्या निष्ठावंत नेत्याला डावलल्याने त्यांनी ठाकरेंच्या मातोश्रीची वाट धरलेली आहे.
विकास जावळेकर, भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष तसेच राष्ट्रीय प्रवक्ते असलेले, यांनी आदित्य ठाकरे यांच्याशी चर्चा करून आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं की पक्षात एवढी वर्षे इमानदारीने काम केलं, परंतु भाजपामध्ये बाहेरच्यांनाच आमदार, खासदार सगळी स्वीकृत पदही दिली, परंतु निष्ठावंतांना डावललं. आम्ही अशा अटल बिहारी आणि लालकृष्ण अडवाणी यांचे विचार न राहिलेल्या भाजपात करू काय? त्यामुळे हुकुमशाही चाललेल्या या भाजपामध्ये आम्हाला राहायचं नाही. जी सत्याचा पक्ष असेल, जो सत्याच्या बाजूने लढत असेल, उद्धव ठाकरे यांना एवढा त्रास देऊन सुद्धा त्यांनी लढायचं थांबवलं नाही, अशा आम्ही ठाकरेंच्या नेतृत्वात पुढील मुंबई महानगरपालिका निवडणुका लढवेल आणि ठाकरे सांगतील तो आदेश मान्य करून मुंबईत जोरदार ठाकरेंचा, दोन्ही ठाकरे बंधूंचा प्रचार करून ठाकरेंचा भगवा या मुंबईवर फडकणार, यात काही शंका नाही, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपाचे असे अनेक जुने निष्ठावंत नेते आहेत, त्यांना पक्षात राहून फक्त सतरंजा उचलायचं काम दिलं, असे अनेक जावळेकरांसारखे नेते हे ठाकरेंच्या संपर्कात येणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे भाजपाला हा जोरदार धक्का बसत आहे. असे अनेक धक्के यांना यापुढील सुद्धा निवडणुकीत बसतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे निष्ठावंत भाजपामधून दुसऱ्या पक्षात का जात आहेत? बाहेरचे उपरे आपल्या पक्षात घेऊन त्यांना अनेक लाभाची पदं दिली, मात्र जे काही जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते दुरावले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेवर कोणाचा भगवा झेंडा फडकेल, ठाकरे की महायुती भाजपा शिंदे गट? तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.